पशुधनाला दर्जेदार आरोग्य सेवा मिळावी यासाठी पुणे जिल्हा परिषदेने बोलके पशुवैद्यकीय चिकित्सालय उपक्रम सुरू केलाय. केडगाव येथे पहिले चिकित्सालय उभारले असून प्रत्येक तालुक्यात असे दवाखाने होणार आहेत. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची निवडणूक घेण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत. केंद्र सरकारने विविध वस्तूंवरील जीएसटी दरामध्ये केलेल्या कपातीमुळे पुणे जिल्हा दूध उत्पादक संघानं दुग्धजन्य पदार्थांच्या किमती कमी करण्याचा निर्णय घेतलाय. नैसर्गिक संकटामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना पुन्हा उभे करण्यासाठी कृषी समृद्धी योजनेचा लाभ शेतकऱ्यांना द्यावा असे निर्देश कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिले. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सरकारला आवाहन केलंय. मोहाडी, लाखनी आणि लाखांदूर तालुक्यातील अनेक भागांतील कापणीला आलेले भात पीक भुईसपाट झालंय. यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी जीपीएस टॅगिंग केलेला फोटो अपलोड करण्याची शेतकऱ्यांना सक्ती करणार नाही, अशी माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्या कार्यालयाकडून देण्यात आली आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र पोषक ठरल्यानं राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढण्याची चिन्ह आहेत. कोकण, घाटमाथा, मराठवाडा आणि विदर्भात जोरदार सरींची शक्यता आहे.